माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर सैन्याला सैन्याला पूर्णपणे सूट दिली. तुम्ही निर्णय घ्यायचा, तुम्ही ठरवायचं, ते करायचं, असा पंतप्रधान, कणखर पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच हा हल्ला झाल्यानंतर नऊ दहशतवादी हल्ल्यांवर टार्गेट, डायरेक्ट थेट टार्गेट केलं. तेवढंच थांबले नाहीत तर पाकिस्तानच्या सीमेच्या पलीकडे शंभर दीडशे किलोमीटर पलीकडे जाऊन आपल्या सैनिकांनी हल्ला केला आणि पाकिस्तानचे अनेक अनेक छावण्या आणि अनेक एअरबेसेस उद्ध्वस्त केले. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला कुठल्याही परिस्थितीत मान वरती करायला, डोकं वरती करायला जागा मिळाली नाही, कारण त्यांना काही समजत नव्हतं, कारण ते एअरबेसच आपण उद्ध्वस्त केलेले होते, आपल्या सैनिकांनी उद्ध्वस्त केले. त्याच्यामुळे कुठून कुठून काय शस्त्र येतात, कुठून भारतीय सैनिक येते हे त्यांना अजिबात त्यांच्या रडारला समजलं नाही. एवढं नियोजन पद्ध पद्धतीने नियोजन पद्धतीने आपले माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हे सगळं झालं. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण सगळेजण पूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारचा तिरंग्याचा तिरंगा पदयात्रा काढून पूर्णपणे आपण सैनिकांचा सन्मान करण्यासाठी देशभरातले नागरिक सगळेच्या सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत.
वीस जणांना न्याय मिळवून देण्याचं काम म्हणजे त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं प्रत्युत्तर आपल्या पंतप्रधान आणि संपूर्ण सेनेने ज्या पद्धतीने दिलं, त्याचं आत्ताच सांगितल्याप्रमाणे ऑपरेशन सिंदूर हे जरी नाव दिलं असलं तरी त्यामध्ये आमच्या महिला भगिनींना महिला भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलं आणि त्यांच्या प्रती आम्हाला सर्व भगिनींना ज्या सद्भावना व्यक्त करायच्या होत्या त्यासाठी आम्ही सर्व भगिनींनी आज आपल्या तिरंगा रॅली बरोबर सिंदूर रॅली, ऑपरेशन सिंदूर रॅली म्हणून महिला भगिनी तिरंग्याबरोबर सहभागी झाल्या आणि आपल्या सर्व सैनिकांचे तसेच आपल्या पंतप्रधानांचे आपण सर्वांनी इथे आभार व्यक्त केलेले आहेत. आणि पुन्हा पाकिस्तान असो किंवा इतर कोणी असो, आपल्या देशाबद्दल वाकड्या नजरेने जरी बघितलं तरी आमच्या भगिनी सुद्धा तेवढ्याच सक्षम आहेत या सगळ्याला उत्तर द्यायला, हे आज आपण सर्व देशाने दाखवून दिलेलं आहे.
बदमाशी पाकिस्तानने गेल्या काही दिवसापूर्वी पहलगाममध्ये केली आणि आमच्या निष्पाप पर्यटकांना आणि खास करून आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवादी शक्तींनी त्या ठिकाणी पहलगाममध्ये केलं.
ही घटना इतकी दुःखद होती की जगभरातून यावरती दुःख व्यक्त करण्यात आलं. भारतातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक आमची माता भगिनी, प्रत्येक आमचा युवा, प्रत्येक नागरिक हळहळला की इतकं क्रूर कृत्य पाकिस्तान किंवा आतंकवादी कसे करू शकतात. आणि मग त्या ठिकाणी आपण बघितलं की आपण सगळेजण भावनिक तर होतो, दुःख तर आपल्या सगळ्यांच्या मनात होतच, पण त्या ठिकाणी आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपली सेना याच्यावरती काय ऍक्शन घेणार आणि पाकिस्तानला काय धडा शिकवणार ह्याच्याकडे आपण डोळे लावून बसलो होतो. काय करणार हे माहीत नव्हतं, पण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत तर त्या ठिकाणी धडा तर शिकवणारच ही खात्री मात्र प्रत्येक भारतीयाच्या मनात होती. आणि त्यानुसार घडलं. नियोजनबद्ध पद्धतीनं सात मे ची ती पहाट आपल्याला आठवते की पाकिस्तानच्या हद्दीत घुसून पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय सेनेनं केलं आणि त्या ठिकाणी आतंकवाद्याची सगळी तळ उद्ध्वस्त करण्याचं काम. या देशामध्ये आमच्या मातृशक्तीचं, आमच्या माता भगिनींचं कुंकू इतकं स्वस्त नाहीये हे दाखवण्याचं काम आपल्या सेनेने त्या ठिकाणी केलंय. आमच्या माता भगिनींचं कुंकू त्याला जर कोणी धक्का लावेल तर पाकिस्तानला, या आतंकवाद्यांना आम्ही कदापि माफ करणार नाही, हा संदेश त्या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं. आपण बघितलं की यापूर्वी ज्या वेळेला आपल्या देशावरती हल्ले होत होते, सव्वीस अकराचा हल्ला आपण बघितला, नऊ अकराचा त्या ठिकाणी सिरियल बॉम्ब ब्लास्ट आपण बघितला, कसाब सारखे आतंकवादी आले आपल्याला छल्ली करून गेले आपण बघितलं. पण त्यावेळेला आपण त्या ठिकाणी काय प्रतिक्रिया दिली तर आपल्या मनात दुःख होतं, पण त्या ठिकाणी निर्णय घेणारी ताकद कदाचित पंतप्रधानांच्या रूपानं तितकी सक्षम नव्हती. आणि म्हणून मग आपण पुरावे गोळा करत बसलो, निषेध व्यक्त करत बसलो, युनोला सांगत राहिलो की बघा पाकिस्तान आला, आम्हाला मारून निघून गेला, फार काही करता येत नव्हतं. पण आता ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कार्यवाही केली, शेवटी निर्णय घेणारी शक्ती पंतप्रधानांच्या रूपानं असावी लागते. आपली सेना, आपलं नौदल, आपली एअरफोर्स हे सगळे शूर जवान इतक्या ताकदीचे आणि मनोबल उच्च असलेले आहेत की फक्त त्यांच्या पाठीशी लढ म्हणा म्हणणारी जर का राजकीय शक्ती असेल, पंतप्रधान असेल, तर पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आत काय, उद्या अख्ख्या पाकिस्तानवर भारताचा तिरंगा फडकवण्याची क्षमता त्यांची आहे.
आणि तेच यावेळेला घडलं. जेव्हा पहलगाम मध्ये ही दुर्घटना घडली, आपण पुरावे गोळा करत बसलो नाही, आपण त्या ठिकाणी अमेरिका किंवा जागतिक महासत्तांना हे सांगत बसलो नाही की बघा आमच्या माता भगिनींचं कुंकू त्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी पुसलं, हे आम्ही सांगत बसलो नाही. आपण फक्त त्या ठिकाणी निर्देश दिले आणि पंतप्रधानांनी सांगितलं की आमच्या माता भगिनींचं कुंकू तुम्ही पुसलंय, जग बघत राहील असा धडा आम्ही पाकिस्तानला आणि आतंकवाद्यांना शिकवू, हे स्टेटमेंट त्या ठिकाणी त्यांचं होतं. आणि आपण बघितलं की सात मेला आपले जवान ज्या पद्धतीने त्यांनी कारवाई केली, आतंकवाद्यांनी कधी विचारही केला नव्हता की अशा पद्धतीने आमचे अड्डे, आमचे ट्रेनिंग सेंटर उद्ध्वस्त करण्याचं काम भारत करेल. ते करून दाखवण्याचं काम आपल्या शूर जवानांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी पंतप्रधानांनी त्यांना ताकद दिली. आणि म्हणून या जवानांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज ते बॉर्डरवरती आहेत, ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्यांच्या घरादाराची चिंता न करता आपल्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी ते आहेत. म्हणून आपण शांत झोप आपल्या घरी आपल्या परिवाराबरोबर घेऊ शकतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही जी रॅली आहे ही त्यांच्या समर्थनार्थ आहे, त्यांच्या कौतुकार्थ आहे की ज्या पद्धतीनं आपण आपलं शौर्य दाखवलं त्यांच्या सन्मानाची ही रॅली आहे. आपल्या पंतप्रधानांना धन्यवाद म्हणण्याची ही रॅली आहे की आमच्या माता भगिनींचं कुंकू त्याची चिंता तुम्ही केली आणि त्याचा बदला तुम्ही घेतला, धन्यवाद म्हणण्याची ही रॅली आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला आता धडा मिळालेला आहे की जर का हे युद्ध चाललं, आता फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, हे जर युद्ध चाललं तर पाकिस्तानची आता खैर नाही, हे पाकिस्तानला कळलेलं आहे. आपल्या कार्यवाहीतून नरेंद्रजी मोदींनी आणि जवानांनी त्या ठिकाणी एक मेसेज दिलाय की पाकिस्तान अब तो जंग छिड़ी तो सुन ले, अब की जंग छिड़ी तो सुन ले, नामो निशान नहीं होगा. अरे नक्शा तो होगा लेकिन नक्शे में पाकिस्तान नहीं होगा. अरे धारा हर मोड़ बदलकर लाहौर से गुजरेगी गंगा और इस्लामाबाद के छाती पे लहराएगा भारत का झंडा. रावलपिंडी, कराची सब कुछ गायब हो जाएगा और सिंधु नदी के आर पार पूरा भारत हो जाएगा. फिर सालों सालों तक जिन्ना जैसा शैतान नहीं होगा. अरे नक्शा तो होगा लेकिन नक्शे में पाकिस्तान नहीं होगा. हा संदेश देण्याचं काम आपल्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या पंतप्रधानांनी जे सांगितलं की जर का पाकिस्तान सीज फायरची भीक मागते, जर का तुम्ही प्रस्ताव देताय तर आम्ही ऑपरेशन सिंदूर काही काळासाठी स्थगित करू शकतो. हे ऑपरेशन बंद होणार नाही, कारण पंतप्रधानांनी सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पाणी देतो, आम्ही तुम्हाला तुमच्या बरोबर व्यवहार करतो, व्यापार करतो आणि आमच्यामुळे तुमचं पाकिस्तान टिकून आहे. पण याच्या पुढे पानी और खून एक साथ नहीं बह सकता, हे सांगण्याचं काम पंतप्रधानांनी केलेलं आहे. ह्याच्या पुढे टॉक अँड टेरर एकत्र नाही चालणार हे त्या ठिकाणी मोदीजींनी सांगण्याचं काम केलेलं आहे. याच्या पुढे टेररिझम याच्या विषयात आम्ही चर्चा करणार नाही, ते सहन करणार नाही, हे सांगण्याचं काम पंतप्रधान मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की याच्या पुढे जी पण चर्चा होईल ती पाकिस्तान बरोबर संबंध सुधारण्यावर होणार नाही. याच्या पुढे जी चर्चा होईल ती पाक व्याप्त काश्मीर आणि टेररिझम या दोनच गोष्टीवर आम्ही बोलू, बाकी आम्ही काही बोलणार नाही, हे सांगण्याचं काम केलं. आणि यात पाकिस्तानला जो बोध मिळायचा तो मिळालाच, पाकिस्तानला गुडघ्यावर तर आपण आणलंच, पण त्याचबरोबरीनं ज्या स्वतःला जागतिक महासत्ता समजतात त्यांना सुद्धा एक संदेश या माध्यमातून दिला की this is new India. हा आता पुराणा भारत नाहीये, हा एक नवीन भारत आहे आणि तो नवीन नेतृत्वाच्या सक्षम आणि कणखर हातामध्ये सुरक्षित आहे, हे सांगण्याचं काम पंतप्रधान मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्यामुळे ही जी काही रॅली आहे, आपल्या सगळ्यांच्या भावना त्या ठिकाणी सेनेप्रती ज्या भावना आहेत, आपल्या देशाप्रती ज्या भावना आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांच्या प्रती ज्या भावना आहेत ती दाखवण्यासाठीची ही रॅली होती. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले सगळे हिंदुस्थानी नागरिक आज रस्त्यावरती आहेत. गेल्या तीन दिवसामध्ये अशाच भव्य दिव्य रॅल्या निघतायत आणि सेनेचं कौतुक त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होतोय. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपली ही एकजूट अशीच आपण कायम ठेवू ही खात्री आपल्याकडनं व्यक्त करतो. मोदीजींचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आपल्या शूर जवानांना अभिवादन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा आणि सलाम करून वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल शहरामध्ये या देशाचं नंदनवन, या देशाचा आणि धरतीचा स्वर्ग काश्मीर, त्या काश्मीरमध्ये आपला देश जवळून पाहण्यासाठी गेलेले देशभरामधले पर्यटक, त्या पर्यटकांचे परिवार, या परिवा-, परिवारावरती बावीस एप्रिलला जो भ्याड हल्ला झाला त्याचा फक्त निषेध करण्यासाठी नाही तर त्याचा बदला आमच्या देशाच्या सैन्यानं घेतलाय. त्या सैन्याला सलाम करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं सगळ्यात आधी मनापासून आभार व्यक्त करतो. मी आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीनं त्या सैन्य दलाचं की ज्यां-, त्यांना जेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की तुम्हाला सूट आहे, तुम्हाला ज्या पद्धतीनं ज्या वेळेला जसं द्याय, जिथं द्यायचंय तिथं याचं उत्तर द्या आणि त्या सैन्य दलाला सलाम करूया की पाकिस्ताननं आपल्यावरती ड्रोन हल्ले केले, पाकिस्ताननं आपल्यावरती क्षेपणास्त्र डागली, पाकिस्ताननं सैन्य घुसवण्याचा प्रयत्न केला, अंधाधुंद गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्यामधून पाकिस्तानच्या या सर्व सरकारला, पाकिस्तानच्या सैन्याला त्यांच्या सीमारेषेच्या पलीकडे जात त्यांचे तळ उद्ध्वस्त करत जे चोख उत्तर भारताच्या सैन्यानं दिलंय त्याबद्दल आपण त्यांचं आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
खरं तर हा खंडप्राय असा आपला देश, एकीकडे निसर्ग संपदा असलेला आणि डोंगर दऱ्यांनी या नटलेला असा जम्मू काश्मीर हिमाचल प्रदेशचा परिसर आहे आणि समुद्र किनारे कन्याकुमारी पर्यंत जाणारे अशा पद्धतीचा हा देश पाहावा जगातून पर्यटक येतात, जगातून भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जातात, पण काश्मीरच्या पायामधल्या तीनशे सत्तरच्या बेड्या ज्या वेळेला माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं काढल्या, काश्मीरमधलं पर्यटन वाढलं. जी ट्वेंटी सारखी एक महत्वाची परिषद काश्मीरमध्ये घेतली गेली की महत्वाचे जगामधले वीस राष्ट्रांचे प्रमुख हे भारतात आले, दिल्लीत गेले, मुंबईत आले, तसे ते श्रीनगरमध्ये देखील गेले आणि तिथलं सौंदर्य बघून अक्षरशः ते वेडावले. इतकं चांगलं देशाचं सौंदर्य आहे, आपण पाहिलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. पंतप्रधानांनी आवाहन केलं आपल्याला. आपल्यापैकी अनेक जण या मधल्या वर्षांमध्ये काश्मीरला गेलेलो आहोत, परिवारासहित गेलेलो आहोत. अशा वेळेला असेच परिवारासहित गेलेले तुमच्या आमच्या मधले देशवासीय, आपल्या पनवेलचं देसले कुटुंब आहे, कामोठ्याचे सुबोध पाटील आहेत, त्याचबरोबर निसर्ग पर्यटनच्या बरोबर आपल्याकडचे पनवेल परिसरातले एकोणचाळीस पर्यटक गेलेले होते. काय दोष होता त्यांचा? देश बघावा म्हणून गेलेले होते. काय दोष होता त्यांचा? या देशाचं सौंदर्य अनुभव म्हणून गेलेले होते. आपण पाहिलं तो भ्याड हल्ला करताना अतिरेक्यांनी धर्म विचारून या ठिकाणी गोळ्या घातलेल्या, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं अवमानित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि अशा वेळेला ज्या वेळेला पुरुषांना गोळ्या झाडण्यात आल्या, महिला याचना करत होत्या, याचना करत होत्या की आता आमच्या कपाळावरचं कुंकू पुसताय, आम्हाला काय जिवंत ठेवताय, आम्हालाही मारा. ती वेदना प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये, काळजामध्ये या ठिकाणी एक खूप मोठा आघात करून गेलेली होती. साहजिकच आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अतिशय संवेदनशील आहेत आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं याचं उत्तर तर दिलं गेलं पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं फक्त उत्तर देणार नाही तर उत्तर दिलंय हे दिसेल अशा पद्धतीनं देऊ. आणि आपण पाहिलं की कशा पद्धतीनं पाकिस्तानचे एक एक करत पाकिस्तान, पाकिस्तान व्याप्त काश्मीर, नऊ त्यांचे दळ हवाई हल्ल्याचे असे उद्ध्वस्त केले की या ठिकाणी पुन्हा दुसऱ्या काही दिवसांमध्ये तिथून उठू शकणार नाही. पाकिस्तानला पुरतं जेरबंद केलं आणि जेरबंद केल्यावरती जेव्हा त्यांच्या अण्वस्त्राला हात घातला जाऊ शकतो हे त्यांच्या लक्षात आलं, त्यावेळेला खरं तर पाकिस्तान दाती तृण धरून शरण आलं. आपण पाहिलं वेगवेगळ्या पद्धतीनं आजवर तुम्ही आम्ही या देशामध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वी वेगवेगळ्या पद्धतीचे हल्ले होत होते, युद्ध झाली, त्या प्रत्येक युद्धात पाकिस्तानला या ठिकाणी चारी मुंड्या चीत केलं गेलं. आणि म्हणून पाकिस्तानने आता ठरवलं नुसतं युद्ध करून काही होत नाही, मग त्यापेक्षा आपण आता अशा पद्धतीचे छोटे मोठे हल्ले करूया आणि या हल्ल्यातून देशाला कुठे ना कुठेतरी जेरबंद करायचं, देशाला या ठिकाणी नुकसान पोहोचवायचं, अशा पद्धतीची रणनीती पाकिस्तानने अवलंबलेली आहे. याच्या पूर्वी होत होतं, मुंबईवरचा हल्ला झाला, बाकी अशा पद्धतीचे छोटे मोठे ट्रेन आणि बाकीच्या ब्लास्टमध्ये पाकिस्तानचा हात दिसत होता, पण निषेध करण्यापलीकडे आपण काही करत नव्हतो. आता मोदीजींनी ठरवलं याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. उरीवर हल्ला झाला त्यावेळेला त्याचं उत्तर दिलं गेलंय आणि ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा प्रयत्न पाकिस्तान करेल त्या त्या वेळेला त्याचं उत्तर हे आपण निश्चितपणानं देतोय. आणि त्यामुळे या सैन्य दलाला जेव्हा जेव्हा सूट दिली जाते ते सैन्य दल कसं काम करतं हे आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे. आणि मग ज्यावेळेला अतिरेकी हे आपल्या देशाला या ठिकाणी ना जिथं कुठं जायबंदी करण्याचा प्रयत्न करतात ते अतिरेकी हे स्वर्गातून पडलेले नाहीत, त्यांनाही परिवार आहे. आणि मग जो मसूद अझहर आहे, या जैश ए मोहम्मदचा म्होरक्या, ज्यांनी आपल्या देशावर वेगवेगळे हल्ले केलेले आहेत, त्याच्या परिवारातल्या दहा लोकांना ज्या वेळेला यमसदनाला पाठवलं तेव्हा लवकरच बेटा तुझी पण वेळ येणार आहे. आणि असेच या दहशतवाद्यांचे सगळे परिवार यांना भोगावं लागेल, तेव्हा खऱ्या अर्थानं कळेल दहशतवाद पोसण्याची किंमत काय असते. ज्यावेळेला या देशामधल्या या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला सुरक्षितता देण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत आहे. आणि कुठेतरी घरभेदी आपण पाहिलं, काल एक युट्यूबर पकडली गेली आहे, ती युट्यूबर पाकिस्तानला माहिती देत होती. अशा पद्धतीचे आपल्यामध्ये वावरणारे पाकिस्तानचे छुपे समर्थक यांचा सुद्धा आपल्याला बंदोबस्त करावा लागणार आहे. आणि मग आपण पाहिलं की जेव्हा संपूर्ण भारतामधले सर्व राजकीय पक्ष एकत्र झाले आणि मोदी सरकारला सांगितलं तुम्ही कराल त्याला आम्ही पाठिंबा देऊ, मग काही सूचना आल्या की आम्ही आता या ठिकाणी वेगवेगळ्या देशांकडे गेलं पाहिजे आणि पाकिस्तानच्या या सगळ्या छुप्या कारवाया या लोकांच्या पुढे त्या वेगवेगळ्या राष्ट्र प्रमुखांकडे उघड केल्या पाहिजेत. मोदीजींनी सांगितलं हरकत नाही. काँग्रेसच्या खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाच्या टीम या आता वेगवेगळ्या देशांमध्ये जाणार आहेत, पण त्यालाही काही प्रमाणामध्ये विरोध करण्याचा प्रयत्न होतोय. आज आपण सगळेजण सुरक्षितपणाने या ठिकाणी उपस्थित आहोत. लढाई चालू होती, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, दहा तारीख, चार दिवस पाकिस्तान जेरबंद झालेला होता, ब्लॅकआउट होत होते. आपल्या सीमारेषेवरचा काही भाग सोडला तर आपण सगळेजण आपले व्यवहार करत होतो, पण नजर मोबाईलवरती, नजर टीव्हीवरती, काय बातम्या चालल्यात, काय घडतंय याच्याकडे आपलं लक्ष होतं. पण कामावरून एकही दिवस आपल्याला सुट्टी घ्यावी लागली नाही. पण तिकडे पाकिस्तानामध्ये आज संपतो की उद्या संपतो अशा पद्धतीची परिस्थिती त्यांच्यावरती आपल्या भारताच्या सैन्यानं आणली. त्या सैन्य दलाला आपण वारंवार सलाम करत राहिलं पाहिजे, त्यांचं आभार मानत राहिलं पाहिजे. आजही आपल्या व्यासपीठावरती सैन्यातले माजी अधिकारी आहेत. दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे जे कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमामधल्या सगळ्या राष्ट्रप्रेमाच्या कार्यक्रमांमध्ये, देशाच्या हिताच्या कार्यक्रमांमध्ये ते आपल्या बरोबर सहभागी होतात. त्यांच्यावर कुठलं बंधन आहे नाही, पण देशप्रेमानं ते आपल्या बरोबर येतात. मग अशा वेळेला देशप्रेमासाठी आपण सुद्धा दक्ष असलं पाहिजे. मी विनंती करेन या निमित्तानं आपल्याला ऑपरेशन सिंदूर कशामुळे घ्यावं लागलं की कुठेतरी त्या पहलगाममध्ये आपल्या मध्ये राहणारेच कोणीतरी त्या पाकिस्तानवाल्यांना मदत करत होते आणि हे जर घडायचं नसेल तर तुम्हाला आम्हाला जागरूक राहावं लागणार आहे. या अशा पद्धतीचे घुस घुसखोर आपल्यामध्ये कोण आहेत, अशा पद्धतीचे हे जे अर्बन नक्षलिझम पोचणारे कोण आहेत, शहरी दहशतवाद, शहरी माओवाद हे पोचणारे कोण आहेत, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला पाहावं लागणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये यांच्यापासून आपण आपल्या या ठिकाणी जनतेला सुरक्षित ठेवण्याची सुद्धा तुम्ही आम्ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. सैन्यामधून रिटायर झालेली लोक आजही समाजामध्ये वावरतात, समाजासाठी काम करतात. आमची जबाबदारी आहे, आम्ही आमच्या परिवारासाठी काम करू, पण देशासाठी ज्या वेळेला आम्हाला कुठला त्याग करावा लागेल तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सज्ज राहू. आणि हीच शिकवण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना घ्यावी लागेल. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण ताकदीनं पाकिस्तानला उत्तर देत आहेत आणि पाकिस्तानची केवलवाणी अवस्था सगळ्या जगापुढे आलेली आहे. याच्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्या या सैन्य दलाचा आपल्याला असाच अभिमान आणि गर्व असला पाहिजे आणि म्हणूनच त्यांना सलाम करण्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलात. सर्व वेगवेगळ्या या ठिकाणी समाजाच्या वर्गातले लोक आले, व्यापारी वर्गातले आहेत, विविध संघटनातले आहेत, विविध राजकीय पक्षांचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी अतिशय जोशात जल्लोषात घोषणा देत आहेत, तरुणाई सोबत आहे, ज्येष्ठ सोबत आहेत. या सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या एकत्रीकरणामुळे या प्रत्येक शहरामधल्या सैनिकाच्या परिवाराला आज समाधान वाटेल की हे सगळे आमच्या बरोबर आहेत. आमचा आमचा या ठिकाणी जवान जरी त्या देशाच्या सीमारेषेवर असला, आमचा जवान देशाच्या कर्तव्यात कुठेही असला तरी आमच्या बरोबर ताठ मानेनं हे सगळे परिवार उभे आहेत, याचा त्या सैन्याच्या परिवाराला सुद्धा गर्व वाटत असणार आहे. आणि म्हणूनच त्या परिवारांच्या पाठीशी राहूया, त्या परिवारांचा अभिमान बाळगूया. आमच्या सोसायटीत हे राहतात, आमच्या शहरात राहतात, त्या परिवाराचा सुद्धा सत्कार आपण वारंवार करत राहूया. ज्या मार्गातून त्यांना जे सीमारेषेवरती आहेत, त्यांना जे देशासाठी लढतात, त्या प्रत्येकाला या ठिकाणी आपल्या भारतीय असण्याचा, भारतीय सैन्यात असण्याचा अभिमान वाटेल, यासाठी मिळून आपण सगळेजण काम करत राहूया. मंचावर उपस्थित असणारे या ठिकाणी सर्व मान्यवर, सैन्य दलातले अधिकारी, सर्व संघटनांचे पदाधिकारी, आपल्या सर्व महिला भगिनींचे, सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.